सुप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आज आहे माझा साफसफाईचा दिवस. तर माझ्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे माझ्या सुंदर अशा शॉप्सपासून. तर माझा आता कचरा काढून स्वच्छ लादीपासून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, लादी अगदी लख्ख दिसत आहे. तर आता मी करत आहे माझे जे नवीन कलेक्शन आले आहे त्याची अरेंजमेंट करत आहे. हे आहे माझे शर्ट्स. तर डिस्प्ले जो आहे ना आपल्या शॉपचा, तो मी आठवड्याला बदलत असते. तर आता मी तो सर्व चेंज करणार आहे, छान छान डिस्प्लेला सर्व लावणार आहे. आणि इथे आहे माझ्या छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि त्याच्यानंतर मागे आहे माझा सुंदरसा देवारा. तर ज्यांनी माझे व्लॉग पहिले बघितले असतील त्यांना हे माहीतच असेल आपली मूर्ती आणि देवारा. आणि काही नेहमीचं रुटीन वर्क माझं मी आता करत आहे. तर आज माझ्या अहोंनी मला दिलेलं आहे सरप्राईज. आम्ही चाललो आहे माथेरानला. माथेरानला नाही, जुमापट्टीला. जुमापट्टी हे माथेरानला जायचं पहिलं स्टेशन आहे. तर आता छानपैकी असं वातावरण झालं होतं. आणि ॲक्च्युली ना मला इथे जाताना ना कोकणाची भारी आठवण येते, कारण ना कोकणात जाताना सुद्धा अशी चहू बाजूने झाडं असतात, हिरवंगार सर्व असतं. आणि हे बघा ना, एवढे डोंगर एवढे छान दिसतात ना, एवढं नयनरम्य हे वातावरण असतं ना. आणि खरंच मी जे डोळ्यांनी बघते आहे ना त्याच्यापेक्षा खूप कमी मी ह्या कॅमेऱ्यातून दाखवू शकते, कारण आपण जे डोळ्यांनी एक्सपिरियन्स करतो ते आपण खरंच दाखवू शकत नाही. आणि हे जे आहे नेहमी म्हणजे खाली नेरळला ना खूप गरमी असते, पण माथेरानला आल्यानंतर जी थंड हवा चालू होते, तुम्ही कितीही स्ट्रेसमध्ये असाल तरी तुमचं मन हे आपोआप समाधानी होतं आणि शांत होतं. बघा ना, अशी हिरवळ आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठे बघायला मिळते. तर सर्व नाश्ता वगैरे करून आल्यानंतर आम्ही इथे काढलेलं आहे डबल काम. माझ्या मिस्टरांनी सर्व कपाट असं ओपन करून ठेवलेलं आहे. तर चला आता लागा कामाला साफसफाईच्या. आणि त्याच्यानंतर आता परत आम्ही जात आहोत theatreमध्ये. ॲक्च्युली हा माझ्या बाबूचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे theatreचा. आम्हाला दोघांनाही theatreमध्ये मूवी बघायला आवडत नाही, पण ते महाअवतार नरसिंहा हा ॲनिमेटेड मूवी आहे, हा मला त्याला दाखवायचा आहे. तर सुपरमॅन आणि स्पायडरमॅन असे सुपर हिरो दाखवण्यापेक्षा आपल्या हिंदू संस्कृतीमधले आपले जे देव आहेत ते किती महाबलशाली आहे, कित्येक पटीने महाबलशाली आहे, हे दाखवण्यासाठी माझ्या बाबूला मी theatreमध्ये नक्कीच आणेन. आणि याच्या आता आम्ही इथे बसलो आहोत, तर खूपच कमी लोक आलेले आहेत, म्हणजे येत आहेत अजून. तर आता आम्ही इथे खायला घेतलेले आहे असं बकेट भरून पॉपकॉर्न, अजूनही खूप काही खाल्लं आहे. तर असं सर्व खरंच नरसिंहा मूवी हा खूप सुंदर आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर नक्की दाखवा. आणि हे बघा, संध्याकाळच्या वेळेला काळे ढग अगदी छानपैकी स्वच्छ झाले होते आणि सुंदर माझ्या हे गॅलरीतलं मी वातावरण टिपलं आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. हे जे मी तुम्हाला दाखवत आहे ना, हा आहे पेप किल्ला. इथे खूप पर्यटक येतात. तर मग बाय.